नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील महायुती सरकारने कांदा चाळींना देण्यात येणाऱ्या अनुदान योजनेमध्ये मोठे बदल केलेले आहेत. तर संपूर्ण माहिती काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्हाला कांद्याचे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून असे महत्त्वाचे अपडेट आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारने कांदा चाळींना दिल्या जाणाऱ्या वैयक्तिक स्वरूपाचे अनुदान बंद करत अनुदान योजनेमध्ये मोठा बदल केलेला आहे. त्यामुळे आता राज्यातील कांदा उत्पादकांसह कांदा उत्पादक संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील आक्रमक झालेली आहे आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा कांदा उत्पादकांच्या हिताविरोधातील निर्णय घेताना रोजगार हमी योजनेअंतर्गत कांदा चाळींना वैयक्तिक स्वरूपातील मिळणारे अनुदान बंद केले आहे. तर वैयक्तिक ऐवजी यावेळी आपल्याला सामूहिकरित्या शेतकरी गटांना कांदा चाळींसाठी अनुदान देण्याचा आदेश काढला आहे. त्यामुळे आता वैयक्तिक स्वरूपात कांदा चाळींसाठी अनुदान मिळणार नाही. बचत गट किंवा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सामूहिकरित्या चाळींसाठी अनुदान घ्यावे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा चाळी संदर्भातील या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना कांदा साठवून ठेवण्यासाठी होत होता. तर ज्यावेळी कांद्याला भाव मिळेल त्यावेळी कांदा बाहेर काढला जात होता. मात्र आता अनुदान बंद झाल्यामुळे वैयक्तिकरित्या कांदा चाळीसाठी अनुदान लाभ मिळणार नाही. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा नाराजी निर्माण झाली आहे. तर सरकारने हा निर्णय मागे न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील कांदा उत्पादक संघटनांनी केलेला आहे. तर या दरम्यान कांदा प्रश्नावर मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तर सध्या या बैठकीचा निर्णय काय होतो यावरच सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.